बघता बघता सतरा जून दोन हजार चोवीसला ज्याची सुरुवात केली, ज्याची मुहूर्तमेढ रेवली, तो एक्झिबिशन सुरू केलं आणि त्याच्या सांगत्याच्या समारंभाला आज आपण सर्व इथे जमलेलो आहोत. अशा निमा इंडेक्सच्या सांगता समारंभाचे प्रमुख अतिथी ठीक आहे, नगरपालिकेचे आयुक्त श्री अशोकजी करंजकर, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल मॅडम, एच एलचे जी एम श्री मंडल सर, तसेच आपले अजून एक अतिथी येत आहेत श्री विक्रमजी देशमाने, एस पी नाशिक ग्रामीण. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे निमाचे माजी अध्यक्ष डी जी जोशी, आयमाचे अध्यक्ष ललितजी बूब, सर्वच संघटनांचे पदाधिकारी, लघु उद्योग भारतीचे निखिलजी तापडिया, श्री भानोसे, तसेच उद्योजक बंधू भगिनी आणि स्टॉल होल्डर्स, स्पॉन्सरर्स, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुठेतरी वेगळ्या टप्प्यात आपण चाललोय का? गेल्या चार दिवसापासून सुरू झालेला हा कुंभमेळा, औद्योगिक कुंभमेळा आणि त्याच्या सांगत्या समारंभाला उभं राहताना असं वाटत नाही का हे संपावं, अजून चालूच राहावं. अनेक जणांची मागणी पण आली आहे, पण चालू झालेलं कुठेतरी थांबायला पण पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आप स समारंभाकडे आज आलेलो आहे. मी अतिथींना सांगेल की नाशिक इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चर असोसिएशन निमा ही त्रेपन्न वर्षाच्या आपल्या इतिहासामध्ये हे जे एक्झिबिशन चालू झालं होतं, ग्राउंड है वहाँ पे एटी वन एटी वन में मंडप में एक चालू हुआ है and this is a in legacy fourteenth exhibition of NIMA Index. Every after three years ये होता है. आणि त्याचं स्वरूप एका एवढ्या मंडपामध्ये चालू झालेलं हे एक्झिबिशन आज अकरा एकरच्या ग्राउंडवर आणि नाशिकमधलंच नव्हे तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं ह्या वर्षीचं साडेपाचशे एक्झिबिटर्सचा सहभाग असलेलं एक्झिबिशन सादर करायला खूप मनोमन आनंद होतो आहे. ज्या निमाच्या इतिहासामध्ये अनेक कार्यक्रम आपण नेहमी घेत असतो का ज्यामध्ये शासन स्तरावर, मग ते स्थानिक पातळीवरचे असतील, राज्य पातळीवरचे असतील किंवा केंद्रीय पातळीवरचे असतील, असे प्रश्न असतील किंवा त्यांच्या वेगवेगळ्या असलेल्या मागण्या असतील, ह्या आपण शासन स्तरावर मांडत असतानाच पॉलिसी डिसिजनसाठी घेत असलेले निर्णय असतील, त्याही पुढे जाऊन इथल्या उद्योजकांना व्यवसाय मिळाला पाहिजे, इथं इथला उद्योजक हा सक्षम झाला पाहिजे.
हां, ठीक आहे. ब बस वगैरे आहे ना? नाही नाही, मी आता नाशिकमध्ये प्रोग्राम चालू आहे. क्लोजिंग.
नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करत असताना त्याला जगाशी जोडलं गेलं पाहिजे ह्या उद्देशाने सुद्धा सातत्यानं नवीन नवीन उपक्रम आपण घेत असतो. आणि त्यामध्ये निमा पॉवर सारखा उपक्रम असेल, निमा बँक समिट असेल, नीटा निमा स्टार्टअप हब असेल का जो महाराष्ट्रातला पहिला आपण प्रायव्हेट स्टार्टअप हब चालू केलेला आहे तो असेल, किंवा जे आपलं एक्सलन्स अवॉर्ड असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांमधून उद्योजकांना सक्षम करणं, त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये सक्षम करणं, अशा प्रकारचे नवीन नवीन आव्हानं पेलण्याकरता सातत्यानं निमा प्रयत्नशील असतेच. डिरेक्टरी हा एक निमाचा वंशपरंपरागत असलेला जो उपक्रम आहे, कालानुरूप चेंज होत असताना आपण निमा ॲप हे अत्याधुनिक कनेक्टिव्हिटीचं साधनसुद्धा सर्व उद्योजकांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ज्यामध्ये व्हेरीफाईड व्हेंडर्स जसं इंडिया मार्ट किंवा अलिबाबा जे व्हेरीफाईड व्हेंडर्स त्याच्यामध्ये उपलब्ध करून देतात, तशाच पद्धतीने आपण निमाचं ॲपसुद्धा चालू केलेलं आहे. आणि गेल्या वर्षभरातल्या उपक्रमांबद्दल बोलायचं झालं तर महिला उद्योजकांचा सहभाग हा जास्तीत जास्त वाढण्याकरता आज खूप मोठ्या संख्येने महिला उद्योजिका तयार झालेल्या आहेत. त्याकरता आपण महिला विंगची सुद्धा सुरुवात ही गेल्या वर्षी केलेली आहे आणि लवकरच आपण यंग एंटरप्रेनरची ब्रँच ही सुद्धा निमामध्ये सुरू करत आहोत, का जे इन्स्पायरिंग यंग एंटरप्रेनर्स आहेत, का ज्यांच्यासाठी पहिल्या पिढीतले उद्योजक किंवा नेक्स्ट जनरेशनमधले आलेले उद्योजक अशांसाठी सुद्धा आपण एक स्वतंत्र विंग तयार करून त्यांना मार्गदर्शन, त्यांना काउन्सिलिंग हे करण्याचं काम सुद्धा निमाच्या माध्यमातून करणार आहोत. इंडेक्सच्या उद्देशामध्ये जर आपण बघितलं तर जसं काय झालंय सर, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं झालंय, कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे, समृद्धी महामार्ग झालाय, सुरत चेन्नई झालाय, पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे होऊ घातलेली आहे, कार्गो हब झालाय, ड्रायपोर्ट झालाय, नवीन होत असलेलं जे आशियामधलं सर्वात मोठं म्हणजे जे एन पी टीच्या थ्री टाईम लार्जर असं वाढवणचं पोर्ट जे आपल्यापासून फक्त एकशे दोन किलोमीटरवर आहे, जे इतकी प्रचंड ऑपॉर्च्युनिटी आपल्याकडे आहे, वॉटर अँपल ऑफ वॉटर आपल्याकडे आहे, अर्ध्या महाराष्ट्राला पाणी आपण देतोय की चोवीस डॅम हे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, वीस इंजिनिअरिंग कॉलेजेस, एकोणावीस मॅनेजमेंटचे कॉलेजेस, तीन युनिव्हर्सिटी, म्हणजे जे काही उद्योगाला रेडी पाहिजे ते सर्व आहे. चौदाच्या चौदा तालुक्यांमध्ये I T I आपल्याकडे आहेत. आणि मग हे असताना कुठं कमी पडतोय का? गेल्या दहा पंधरा वर्षाचा जर पार्श्वभूमी आपण बघितली तर नवीन उद्योग हा आलाच नाही.
जो मोठा उद्योग, जो अँकर युनिट आपल्याला अपेक्षित आहे, एक रिलायन्स लाईफ सायन्सेस आणि इंडियन ऑइल हे जर सोडले तर नवीन गुंतवणूक का ज्याच्या माध्यमातून स्मॉल स्केल आणि मीडियम स्केल्सला काम मिळेल, नवीन वेंडरशिप होईल, अशा प्रकारची गुंतवणूक आणण्याचा सुद्धा आपण गेल्या वर्षीपासूनचा जो संकल्प आहे. आणि म्हणूनच नेक्स्ट डेस्टिनेशन फॉर इंडस्ट्रियलायझेशन आणि इन्व्हेस्टमेंट हे नाशिकच असावं हा भूमिका घेऊन आपण सातत्यानं प्रयत्नशील आहोत आणि त्याचंच.